निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. 1. जर तुम्हाला वारंवार उचकी येत असेल तर एक छोटी वेलची तोंडात ठेवा आणि ती चघळून काही वेळाने खा. असे केल्याने वारंवार येणारी उचकी थांबेल. 2. उन्हाळ्यात शरीराला घाम येतो, त्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होते. म्हणून दिवसातून किमान 3 ते 4 लिटर पाणी प्यावे. आपले 70% आजार दूर राहतात. 3. कमी पाणी पिल्याने मेंदूच्या नसांमध्ये रक्ताच्या गुळण्या तयार होतात. त्यामुळे मेंदूवर जास्त दबाव येतो, बेशुद्धी आणि स्ट्रेस देखील येऊ शकतो. 4. शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर खजूर दुधात उकळून प्यायल्याने अशक्तपणा दूर होतो. 5. ताजी कडुलिंबाची पाने रात्री पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने रक्त शुद्ध होते. 6. जेव्हाही तुम्हाला जास्त घाम येतो त्यावेळेस गरम पाणी प्यावे. तुमच्या फुफ्फुसांना आयुष्यभर कधीच इजा होणार नाही. 7. लिंबाच्या रसामध्ये चिमूटभर काळे मीठ, थोडी किसलेली काळी मिरी आणि थोडे बारीक केलेले जिरे एकत्र करून थेंब थेंब वापरा. पोटदुखी दूर होईल. 8. दातामध्ये गरम किंवा थंडी जाणवत असेल तर कोमट पाण्यामध्ये सुमारे 2 चमचे मीठ मिसळा आणि नंतर सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी ह्याच द्रावणाने गुळण्या करा. यामुळे दातामध्ये थंड आणि गरमची भावना थांबेल. 9. सर्दीमुळे डोकेदुखी होत असेल तर अख्खे धणे आणि खडीसाखरेचा काढा बनवून पिल्याने आराम मिळतो. 10. कलोंजी आपले केस काळे करण्यास मदत करते आणि कोणत्याही संसर्गापासून बचाव करते. 11. खाऊच्या पानाची पेस्ट बनवून कपाळावर लावा आणि वाळल्यावर धुवा. यामुळे डोकेदुखीपासून आराम मिळेल. 12. 1 चमचा ओवा 1/4 लिंबाच्या रसात मिसळून प्यायल्याने गॅस शांत होण्यास मदत होते. 13. पोटात गॅस झाल्यास शुद्ध हिंग बारीक करून रुई नाभीवर ठेवा. यामुळे गॅस निघून जाईल आणि वेदना दूर होतील. 14. रोज 7 ते 8 तास झोप घेणे आवश्यक असल्याचे तज्ज्ञांच्या मते आहे. मात्र संशोधनात असे सांगण्यात आले आहे की जे लोक 9 ते 10 तास झोपतात त्यांच्यात लठ्ठपणा होण्याची शक्यता जास्त असते. 15. 10 ते 15 मिनिट दररोज रिकाम्या पोटी व्यायाम केल्याने चरबी वजन कमी होण्यास मदत होते. यासोबतच शरीरातील रक्ताभिसरणही सुरळीत होते. 16. अद्रक आणि लसूण समप्रमाणात बारीक करून एक छोटा चमचा पाण्यासोबत घेतल्याने पोटात आराम मिळतो. 17. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नारळाचे पाणी अवश्य प्यावे. त्यामुळे शरीर नेहमी निरोगी राहते आणि शरीरात अशक्तपणा येत नाही. 18. रोज रात्री हिरव्यागार गवतावर चालल्याने रात्री शांत झोप लागते आणि सकाळी लवकर उठल्यावर शरीर ताजेतवानं वाटते. 19. तुमचा हात आणि पायांची त्वचा काळी पडली असेल तर झोपण्यापूर्वी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावावा.
20. मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर वरदान आहे. यांच्या सेवनाने शरीरातील इन्शुलिन्स वाढते आणि रक्तातील ग्लुकोजची पातळी नियंत्रणात राहते. तसेच त्याची चटणी खाल्ल्याने झोप चांगली येते. 21. कंबरदुखीवर प्रभावी घरगुती उपाय म्हणजे 100 ग्रॅम मोहरीच्या तेलात 20 ग्रॅम कापूर मिसळा. कापूर चांगला वितळला की कमरेला हलक्या हाताने मसाज करा. कंबरदुखीमध्ये खूप फायदा होईल. 22. त्रिफळा चूर्ण पाण्यात भिजवून सकाळी गाळून त्या पाण्याने डोळे धुतल्यास दृष्टी सुधारते. 23. 9 ते 10 बदाम रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा व सकाळी ते खावे आणि त्यानंतर गाईचे दूध प्यावे. यामुळे दृष्टी सुधारते. 24. रात्री कमी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. त्यामुळे रात्री कधीही पोटभर जेवू नये. नेहमी 1 ते 2 चपाती खाल एवढे उपाशी राहावे. 25. पाचनसंस्था सुरळीत ठेवण्यासाठी जेवल्यानंतर ताज्या अद्रकाचा एक छोटा तुकडा चावून खा. पचनक्रिया बरोबर राहते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.